तर मित्रांनो, ही आहे आपली टीम. तर चला गावदेवीचे दर्शन घेऊ, मग निघूया आपण. तर गावदेवीचे दर्शन घेऊ पहिलं आपण. गावदेवी माते की जय. तर हा आहे आपला मंदिर गावदेवीचा. इथं आपली पब्लिक. तर मित्रांनो, आपण नारळ फोडत आहे आता.
गावदेवी माते की
जय.
टायराच्या खाली.
तर चला मित्रांनो, आपण निघूया आता.
मग तो चार त्यांच्या.
तर मित्रांनो, आपण झालो घनगड किल्ल्यावर. तर हा किल्ला आहे पुणे जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, मुंबईपासून एकशे सतरा किलोमीटरवर आहे घनगड किल्ला लोणावळ्यामध्ये. तर मित्रांनो, आपला पार्टनर आलेला आहे या ट्रॅकमध्ये.
आधीच जाऊ का तुला? आधीच जाऊ का खरं? आधीच जाऊ तुला.
तर मित्रांनो, हा आहे टायगर पॉइंट. टायगर पॉइंट बघा, गर्दी बघा, संडे स्पेशल. नुसतं रायडरच आले तिथं. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलोय कोरीगड जवळ. ते कोरीगडची एंट्री आहे, ही कोरीगडची एंट्री आहे. इथं पार्किंग, इथे नाश्ता करत आहे. तर आपण इथं नाश्ता करून पुढे जाणार आहे घनगड. तर मित्रांनो, हा आहे कोरीगड. तर मित्रांनो, हा ह्या डोंगराचं नाव आहे साल्टर. किती मोठं आहे बघा.
सातोरी.
तर मित्रांनो, हा आहे तेलबेल. तर मित्रांनो, आपल्याला जायचं घनगडला. हा आहे घनगड आणि इथं आपली गाडी पार्किंग केली. तर आता आपण इथूनच ट्रेक चालू करणार आहे. तर ही आपली पब्लिक, इथून स्टार्ट होणार आपला ब्लॉग. तर चला पुढे जाऊ. तर जय भोईर, तुम्ही कॅब देता का मला जरा?
घे ना आता ऊन बरोबर लागेल तर.
समीर भोईर, तुम्हाला काही बोलायचं आहे का? तुम्ही एक ट्रेक मिस मिस केलेला आहे, मिस.
हा, मग त्यात चांगलं होणार. तू येते तरी आम्ही येऊ ना. येऊ येते गणित
सागरदा जवारची आली वाटतं.
आपण बघतो नाही जा.
बनली दादा.
एव्हा तर बंद असतं, मी आता बी थांब जरा, थांब.
पंकज गोंधळे मॅच लागले वाटतं.
चष्मा, टोपी.
तर हा हेमंत भोईर, त्याच्याकडे जेवढ्या ट्रेक केला आपण तेवढ्या ट्रेक मध्ये याला बॅग त्याला दिले पहिले ट्रेक पासून.
हेमंतपुरे बाई, हेमंतपुरे. कृपया करून, कृपया करून आम्हाला बनवून ठेवले.
सागर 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 बसवतो सागर.
सागर त्याला पसंत होत असते ही माझी बॅग जे
अंपायर घेऊन ये.
आमच्या टीम अंपायर आले बरं आज.
सगळा यो
अंपायरिंगसाठी सागर भोईर आलेले आहेत.
हा सनस्क्रीन सगळा फुकट भेटले, सगळा लावून मोकला होले.
बोले सातशे वाला सनस्क्रीन हो लावून ये बोलते.
नाकाला कानाला बी तसंच ठेवले साबणाच्या सारखा.
आहेत काय आम्हाला भेटला
तर इथून याच्या घनगडवरून चार का पाच किल्ले असे ते वरून दिसणार आहे आपल्याला.
हे वर आम्हाला
त्याच्या समोरच आहे बघा तैलबैल,
आणि आमच्या स्वागतासाठी ए, आम
त्याच्या पलीकडे कोरीगड. तर मित्रांनो इथं मी सूचना दिलेली आहे की घनगड किल्ल्या परिसरामध्ये जंगली प्राणी व पक्षी, वाघ, बिबट्या, ससा, हरिण, शेरू, मोर, साईल असे प्राणी आढळतात इथं.
मेला याद
जय भाई पहिल्याच फेरीत बाद.
पाणी बोलते नको.
पाणी पाणी त्यांनी उंटार का पिले मी उंटार का पाणी मी ते पहिलेच अर्धी बाटली पिऊन घेतली पहिलेच. उद्या मला ताण लागणार नाही, बॅग घेत नाही. तर वालवंटामध्ये जसा उंट पाणी स्टोअर करून ठेवतो त्याच्या घशामध्ये, तसं त्यांनी पण करून ठेवले. जय जय बोल ना, काय दोन शब्द बोल ना.
बिसलेरी पिओ.
समीरदाने आवरा कटायला गेले, बॅग घेतलेली म्हणून त्या हातान बाटली जैन.
बिसलरी पिओ.
मी बघू शकता तुम्ही बाटली म्हणजे हातात बघा. ट्रेकिंग म्हणजे जास्त उंच नाही, तर अर्धा घंट्यामध्ये होऊन जाईल असं वाटतं. पण आमचे पार्टनर तसे नाहीत, फोटो काढायमध्ये टाईम घालवतीलच. सागर भरला जास्त लागतात फोटो ना, त्याच्यामुळे.
ये पहिले पंकज गोंधळे जास्त जोरावर घेतले फोटो करायचा.
तर मित्रांनो इथं आहे महादेवचे मंदिर, गणेश्वर महादेव मंदिर बघू शकता. महादेवची पिंड आहे इथं. ते विरगल आहेत जे युद्धामध्ये वीरगती प्राप्त होतात, त्यांची काही आठवण अशी म्हणून अशी विरगल बनवतात या पहिल्या काळात. तर ते अजून आहेत विरगल म्हणून. तर त्याच्या बाजूला महादेवची पिंड आहे. तर इथं आहे नंदी.
आज कोण या बिबट्या काय या
टोपीची होऊन गरज, टोपीची गरज वरती लागेल डायरेक्ट.
लहान कमी लहान का या लहान कमी काय असेल ते
लांग
समीर झाला
गावाला
हे वर या हे त्यांचं देऊळ वेताल.
वेताल प्रसन्न. तर इथं मंदिर आहे वेताल प्रसन्न म्हणून,
फोटो काढ जरा पटापट. वेताल प्रसन्न.
वेताळाचं मंदिर.
बघू शकता.
क्लीन.
तर मित्रांनो गडावर जाणारा हा मार्ग आहे, त्याच्या बाजूलाच वेताल मंदिर आहे साईडला. आणि सागर वगैरे असा बघते की त्यांनी मना का बघलाच नाही, अशी नजर मारते.
वाकरी जरा
नाही त्याला माहीत जरा बोलण्यावरून जरा घटकता असेल काहीतरी काहीतरी दोन शब्द बोल ना तू पण.
मग आता घनगडची आम्हाला ट्रॅकिंग करायची आहे, पण इथे फोटोशूट संपत नाही पंकज गोंधलेंचा.
आणि जय भोईर सोबतच
आणि जय भोईरकर त्यांना फक्त एक मौका पाहिजे, फक्त बस फोटो काढायचा.
प्रवास फक्त अर्धा अर्धा तासाचा आहे.
जय भोईरकर.
प्रवास फक्त अर्धा तासाचा आहे, पण फोटो काढून काढून वाटते दोन तास होतील.
आराम करायचा. अर्धे तासाची ट्रेकिंगला यावी.
गाडीतून उतार उतरल्याच्या आधीच बोलले ना काय बोलते ते डगराव फक्त.
वरती गेल्यावर फक्त फोटो काढायचे.
के के
आया पण मंदिर आहे दोघं.
तर मित्रांनो दुसरं एक मंदिर आहे बाजूला, दिसलं नाही, नाव नाही त्याच्या साईडला.
बघ वरती
तर हा आहे तो वेताल मंदिर आपण बघितला तो, आणि त्याच्या बाजूला एक दुसरा आहे काय, तर चला बघूया. दुसरं आहे हे, तर नाव नाही त्याच्यावर.
मंदिर आहे. हा
तर बघू शकता दीपस्तंभ दोन आहेत.
वाघजाई देवी मंदिर, गारजाई देवी मंदिर,
गोमुखी रचने
तर इथे गडाची माहिती आहे आणि हा
गारजाई देवी मंदिर.
मंदिर आहे. तर तर मित्रांनो आपल्याला सागर भोईर जराशी गडाची माहिती देते, ऐका.
हाय. गडावरून पाहण्याची ठिकाणे: गोमुखी रचनेत प्रवेशद्वार, कातलातून निसटलेला कडा, खांबयुक्त पाण्याचे टाके, दोन मजली रचनेचा बुर बुरुज, भुयारी टाके, कोठार, नैसर्गिकरित्या मारखिंडीमध्ये झालेली दगडांची ठेवण, वाघजाई देवीची मूर्ती, कातलात खोदलेल्या पाण्याचे टाके. गडावरून दिसणारे किल्ले: सुधागड, सरसगड, सूरगड, तैलबैला. गडावरून दिसणाऱ्या घाटवाटा: वाघजाई घाट, सुवासिनी घाट, नानदान घाट, गोंदान घाट, जिमखोड्याची खिंड, तिवाईचे सुलके, गोंद्या डोंगर व नालीची वाट, डेऱ्याचा घाट, गाढव लोट व ठिक किवणीचे पठार, गणेश खिंड, दर्या नदी, खोडेजीन वाट, जिमादेवीची वल.
तर मित्रांनो इत- या गडावरून दिसणारे हे गड किल्ले व पठार आणि खिंड असे हे दिसणारे आपल्याला नैसर्गिकरित्या ठिकाण आहेत. तर चला पुढे जाऊ.
चला चल चल.
तर मित्रांनो आपल्या टीमचा असा प्लॅन आहे की टेंट लावायचा नेक्स्ट ट्रिपला, पण ज्याला ज्याला सुट्ट्या आहे ते येतील टेंट लावायला, मला काय नाही सुट्टी, मला दुधावर जावं लागेल. तर आप मित्रांनो आपल्याला बुरुज दिसत आहे बघा इथं, बघू शकता. आणि जो दिसत आहे ना दगड आहे तो तो वर असा वरतून तुटून जरा खाली आलेला आहे नैसर्गिकरित्या. तो नंतर पुढे तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो गडावर येण्या येण्यापूर्वी जरा गडाची माहिती बघून घ्या, नंतर प्रॉब्लेम नको.
ए काम नीट
तर तर मित्रांनो इथं आहे मारखिंड व मेट
फेमस फेमस
फेमस पॉईंट हा आहे, दाखवतो तुम्हाला मी.
<laughs> जैला नको फोटो
तर मित्रांनो आपण ज्याच्यासाठी इथं आलेलो तो हा पॉईंट आहे आणि ही खिंड आहे ती.
यो
तर आपल्याला याच्यावर जायचं आहे, माझ्यात दम आहे, मी जाणार आहे.
गावात
तर बघू शकता मित्रांनो किती मोठी खिंड आहे, मारखंड खिंड, आणि आपल्याला त्याच्यावर जायचं आहे.
चला पटापट.
आणि त्या व्हिडिओ का ना
हा नैसर्गिकरित्या बनलेला आहे, कोणी हा बनवलेला नाही, नैसर्गिकरित्या ते झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर चला तुम्हाला पुढून दाखवतो. सागर भाऊ तयारी करते त्या खिंडीवर जाण्यासाठी.
बघू.
तर मित्रांनो हा व्ह्यू बघा.
जयंती जिरली.
मित्रांनो जयची जय सांगतो मी आजी जिरली बोलते. तर मित्रांनो व्ह्यू बघा बघा इथून सागर भोईर पाई.
नीट बघा ती भाऊ.
नाही आणखी जाताना समज व्यवस्थित तिकडे वरतीच
तर मित्रांनो आपण त्या दगडावर जाणार आहे.
ना थांब.
दोन तीन मित्र सांगतात नको जाऊ,
थांब थांब आपण लांबच थांब.
पण जिद्द
आया दिस आया बसला कोण दिसेल गे.
इथू
थांब जरासा. शूज काढ ग, शूज काढू ग.
तर या दगडावर जायचं आहे मला वरती.
हा
ए सागर बोल तुझ्या, मी जात आहो.
आज ते तो
लहान पडते इकडे.
पाय पाय करता.
बस ते.
बस रे बस ओला. Done done.
चल पुरं लगेच.
तर तर मित्रांनो बघू शकता इथं गुफा आहे, किती मोठी आहे बघा. आणि गुफेच्या समोरचा नजारा बघा. जी खिंड आता ती आपण त्याचा फोटो काढला त्याच्यावर, ती खिंड आहे
टेंट करून घेऊ शकता नी.
हम्म टेंटची बी गरज नाही, फक्त या बस मच्छर गाडी लावायची आवरेल.
आणि हा गुफा आहे त्याच्या.
काय ते करावं लागेल वाटणी.
तर मित्रांनो हा एक गुफा किती मोठा आहे बघा.
पावसात जायचे घर जातो रे.
अंजना
हम्म चलून जातो.
जस्मिन
तर मित्रांनो आता आपण जाणार आहे त्या महादरवाजाकडे.
जस्मिन डोलो बंद करून ठेवले.
आपली पब्लिक गेली तिथं, तिथं आहे महादरवाजा तिथं किल्ल्याचा.
चष्मा धर.
तर चला जाऊ पुढं.
हॅलो.
फोटोशूट संपला इकडचा आता.
हा, इकडे पण लोणावळा.
तर इथं आपण फोटोशूट करत होतो.
अर्धे तासाची ट्रेक ना, अर्धा तास, अर्धा चढ पण नाही चढलो अर्धे तासात.
अर्धे तासाची ट्रेकिंग आणि झाला दीड तास.
हो ना.
तर मित्रांनो इथं हा महादरवाजा, गडाचा महादरवाजा इथं.
काय आलं नाही काही नाही आया सोना बनवी.
पटकन कर. ए
अरे अरे
शमी शमी एक एक करता काय?
तर इथं सूचना आहे, इथं तटबंदी व बुरुजावरून चढू नये, दगड
ए जरा
त्याव नको
ए दावली
निघण्याची शक्यता आहे.
त्याव नको जाऊ.
तर इथं सूचना आहे, दगड कोसल होण्याची शक्यता आहे.
ए जे ना काय आहोन उभा रे ते ना काय आहोन फोटो करते.
तर इथं आहे महादरवाजा, बघू शकता.
काय होऊन तुरे आली.
चल रे चल.
तुनिंग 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 हे कर लागलं इथे ये टाका लेफ्ट पटकन.
बघू शकता.
ते दोन बुरुज आहेत. आणि तर बालेकिल्ल्याकडे जाणारा हा सीडी मार्ग आहे, बघू शकता, तुम्हाला दाखवतो नंतर.
यो मेन ना यो एक ना.
तर इथं दोन गुफे आहेत, बघू शकता. आणि हा दुसरा आहे, हा किती मोठा आहे बघा.
माझे गेलं आणखी व्हिडिओ लिहा तर मी आता येऊ तो मेन मेन पॉईंट आपला येऊ.
या ना सावलीन फोटो काढायचा पोर्ट्रेट मध्ये.
गुफेच्या समोरचा सीन बघा फक्त.
काय व्हिडिओ गेले त्या बघायचं. काय व्ह्यू पॉईंट बघू.
तोंडावर लागला.
तर मित्रांनो तो व्ह्यू पॉईंट आहे तिथं, तो हाच तडाकर तो वरतून कोस कोसळलेला आहे.
नाही दादा, नाही नाही वाटत.
दाखवतो तुम्हाला आता
केसात तुझं नीट. याच्यातली बाटली उचल पहिला.
किती मोठा दगड आहे बघा. हा तो वरतून निसटला आहे तिथून, एवढा मोठा दगड आहे. आणि हाच गडाचा व्ह्यू पॉईंट ठरला आहे इथं दुसरा. आणि तो पहिला तो तिथं दगड बघितला आपण तो, आणि हा दुसरा आहे. तर इथं दुसरी पण पब्लिक आहे, दाखवतो तुम्हाला मी. किती मोठा दगड आहे बघा, हा वरतून निसटला आहे तिथून. तर या सीनसाठी आपण आलेलो होतो इथं. दुसरी पण पब्लिक आहे इथं, तर आपण थोडा थांबूया इथं. तर मित्रांनो किती मोठा आहे बघा, ते कॅमेऱ्यात पण नाही आहेत, बघू शकता. आणि हा समोरचा नजारा आहे. तर तिथं हे बालेकिल्ल्याकडे जाणारा मार्ग आहे, ते सीडी मार्ग, तिथून जायचं आपल्याला. पहिला इथं फोटो शूट करणार आहे मुलं.
हे गॉगल वगैरे घेतलेस ना?
तर मित्रांनो हा आहे तो व्ह्यू पॉईंट. तर इथं आहे आपला भगवा झेंडा, महाराष्ट्राची शान. आणि तिथं मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला एक मिनिट,
मला व्ह्यू बघ आता तिकडचं
बघू शकता.
बोट बाबा घे त्या उभा आहे माझा.
तर हा आहे आपला भगवा, महाराष्ट्राची शान, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघ घे. बघ काढू हे आधी ते नंतर काढू मी
तर मित्रांनो हा दगड बघा किती मोठा आहे, कधी पडेल काही सांगता येत नाही तो.
चला.
तर मित्रांनो हा आहे वाघजाई मंदिर, वाघजाई मंदिर आहे इथं, हा देवीचं मंदिर आहे.
हा वन चला या.
तर मी तर मित्रांनो आपण जाणार आता बालेकिल्ल्यावर शिडी मार्गाने.
कळसुबाईला अशी असेल यात इथं काहीच नाही. कळसुबाईला याच्यापासून ही डबलच्या होती
चला चला दादा,
ना दोन दिवस भयंकर आलता मी तुझ्या.
हम्म हिने आलं.
यांच्या जवळ गाया टाका
नाही निघत पण का?
पाण्याचा म्हणी जवळ
वरती आहे बघ. आटली.
चला फास.
मी अवतारे आज ते ते साख.
तर मित्रांनो, सीडीवरून चढल्या झाली तर एक पाणी टाक आहे बघा, आणि पाणी किती स्वच्छ आहे ते पण बघा, पूर्ण निघतं काय दिसते आतमध्ये. तर याच्यावरून जाणार आहे, थांबा दोन मिनटं. तर मित्रांनो, हा आहे रस्ता जाण्यासाठी, थोडं अवघड आहे. इथून नजारा बघा. तर आपण मगाशी तिथं होतो आणि इथून शिडीवरून वरती आलोय. तर इथं पुढं आहे पाणी टाक आहे,
फुल ऑन फायर.
बघू शकता किती मोठी आहे. तर एका जवळ दोन तीन आहेत, इथं पण आहेत, त्याच्या पुढं पण आहे.
भगवानचीच मध्ये पण
तर मित्रांनो, कठीण अशी चढाई बघा कसं आहे.
येन टाका मोबाईल समीर दा.
याचा बूट नीट आहे. तू आम्हाला व्हिडिओ द्या.
तर मित्रांनो बघा कसं जातात.
डोळे तुम्ही याला.
तर मित्रांनो, कठीण अशी आहे चढाई. तर चला पुढे जाऊ आपण. तर इथे एक गुफा आहे, तर हा दुसरा एक दरवाजा आहे गडाचा. तर मित्रांनो, दरवाजा समोरून व्ह्यू बघा,
टाके.
हवा खूप येते. तर हा एक दुसरा एक दरवाजा आहे गडावर जाण्यासाठी, बाले किल्ल्याकडे जाणारा दरवाजा आहे. तर जाऊ पुढं. या साईडला एक भुयार आहे, बघू.
तो साईडचा ना आणि तो कॅप्टन
बुरुज आहे इथं, बघू शकता.
नक्की आपण चालू केली रे. साडेआठ एकला ना वाजले का त्यांनी?
अडीच
तर मित्रांनो इथे टाक
या होत ना रे या.
थोडी तर बुरुज आहे. तर आपण असाच आलोय, खोदी पाणी टाक. तर तिथे वाड्याचे अवशेष आहेत. दुसरं एक पाणी टाक आहे. तर मित्रांनो भगवा बघा कसा पडकतोय, एकच नंबर. आणि हा व्ह्यू बघा जरा.
कोणी नाही परत
तर ही एक दुसरं एक पाणी टाक आहे, खोदीव पाणी टाक, तुम्ही बघू शकता लिहिले.
माहित
ओ नाईस व्ह्यू तर बघू शकता.
अजून वरती जावायचं आपल्याला.
तर मित्रांनो तो आहे तैलबैल, कडक सीन आहे.
आई शपथ.
दोघं इकडे ए दोघं इकडे फोटो काढ
तर मित्रांनो इथे वाड्याचे अवशेष आहेत.
तुम्ही इकडे या डायरेक्ट वरती या.
वरती येऊ.
हा ये जा इकडे पहिले इकडे
तर मित्रांनो काय सीन आहे बघा.
पहिले इकडे पहिले अशी
तर ही व्हॅली आहे इथं,
पैसे वसूल ना.
कडक सीन आहे कडक.
बघ
अरे तेल बेल बघा ना दिसते.
हो बघ बहिणी हो.
अरे पण हे प- पठार पण कसं तीन,
जन्नत जन्नत.
हाय मैं मर ही जावा.
हम तो जन्नत में आए हैं.
अजून वरती झेंडा पुरू जाऊ दिलो तर अजून भारी.
तर मित्रांनो हा सीन बघा फक्त, काय सीन आहे बघा. तर तिथे झेंडा बुरुज.
चला बुजर.
मित्रांनो इथे व्हॅली आहे का, खूप मोठी व्हॅली आहे ही बघा अशी.
तर मित्रांनो बघू शकता किती सीन भारी आहे. तर मित्रांनो या किल्ल्यावर अजून दोन तीन गड दिसतात.
हो हो, इथं मला बोलते
हा आहे तेलबेल आणि अजून एक सुधागड आहे, कोरीगड, असे चार पाच किल्ले इथून दिसतात. पण आपल्याला ते पण तेवढं माहीत नाही काही. तर थोडीशी माहिती आपल्याला वरती पण मिळणार आहे. दुसरे ट्रॅकर्स आहेत तिथं, त्यांच्याकडून काहीतरी जाणून घेऊ आपण. तर चला पुढे जाऊ. मित्रांनो आपण जाणार आहे झेंडा बुरुजाकडं. आपली पब्लिक मागे आहे, सागर दादा पुढं आहे. तर हा आहे झेंडा बुरुज, बघू शकता किती छान असा नजारा. तर मित्रांनो इथे सदर बघू शकता, इथे लिहिले, हा इथे सदर आहे. तर मित्रांनो हा आहे, या साईडला काहीतरी लिहिलेलं आहे, तो वाचून दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो इथे लिहिलेलं आहे बघा, कुठले कुठले गड इथून दिसतात.
पहिला अवचितगड.
गडावर दिसणारे किल्ले सुधागड, सरसगड, सूरगड, तैलबैला, अवचितगड.
थांब थांब, या बघू, थांब थांब एक मिनिट थांब.
गडावरून दिसणाऱ्या घाटवाटा व परिसर, वाटजाई घाट, सुवानी सिनी घाट, नांदान घाट, गोडदान गोडदान घाट, जिमखोऱ्याची खिंड, तिवाईचे सुलके, गो गोण्या डोंगर व नालीचा वाट, डेऱ्याचा घाट, किवणीचे पठार, गणेश खिंडी, दर्या नदी, घोडेजीन वाट, चिमादेवचे वल, घनगड प्रतिष्ठान सौजन्य.
हे कर नेटवर्क काय आहे नेटवर्क? नेटवर्क नाही आहे.
तर मित्रांनो असे हे गड इथून दिसतात, पण आपल्याला एकच माहिती आहे, हा तेलबेल. आता ट्रेक मस्त होता, जास्त अशी चढाई नव्हती, रिक्स पण नव्हती, जरा थोडी थोडीशी होती, पण जास्त नव्हती. माऊली किल्ल्यावर एकदम बुरा हाल झालेला पावसामुळं. तर पावसाची गैरहजेरीमध्ये उन्हाने हजेरी लावली इथं. तर चला जाऊया खाली. तर इथे दुसरे ट्रॅक आलेले आहे. तर मित्रांनो परतीच्या प्रवासाला आहे आता. तर आपला घनगड किल्ला पूर्ण झालेला आहे. तर मित्रांनो आपला घनगड किल्ला पूर्ण झालेला आहे आता, तर कंप्लीट पूर्ण झालेला आहे, अर्धा नाही सोडला.
म्हणजे कम्प्लीट, पूर्ण कम्प्लीट कम्प्लीट म्हणजे जागा चोरली एक जागा वरी सोडली आपण.
तर चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि
अर्धोट नाही ना, नाही तर दोन्हीकडे लास्ट टाइम अर्धोट होता.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
लास्ट.